नमस्कार मित्रांनो, श्रीमंत क्षात्र जगद्गुरू Gurukul vichar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि श्रीमंत क्षात्र जगद्गुरू विद्यालय हे मटगाव स्थित आहे आणि या मटगावच्या 100 एकर परिसरामध्ये निसर्गाचा आदर राखत ही शाळा संस्काराचे शिक्षण देत, मराठी बाणा जपत, अत्याधुनिक शिक्षणाची नाळ मुलांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत आहे. आज आहे 15 ऑगस्ट, अर्थात राष्ट्रीय सण आहे, स्वातंत्र्य दिन आहे आणि त्यानिमित्तानं इथं हा उपक्रम सुरू आहे आणि त्याची तयारी सकाळी 6 वाजल्यापासून सुरू आहे. हे आहेत आपल्या प्रशालेचे इंग्रजीचे शिक्षक M.K. Khot sir आणि त्यांच्याबरोबर आहेत नॅशनल कॅडेट कोरचे हे सगळे विद्यार्थी. तर यांच्याकडे सांस्कृतिक विभाग आहे, गुरुकुल प्रमुखही म्हणून ते कार्यरत आहेत. इकडं आमचे लुल्ले सरही आहेत, तेही मुलांना काही सूचना देत आहेत. अर्थात ही सगळी जय्यत तयारी सुरू आहे. मित्रांनो, या सगळ्या जय्यत तयारीमध्ये अधेमध्ये पाऊस येतो आहे आणि त्यामुळं थोडंसं इथं ही NCCचे आमचे प्रशिक्षक AD.
तर किती अशी अतिशय चांगल्या पद्धतीची हिरवळ आहे, निसर्ग आहे, हा परिसर सुंदर असा आहे. आणि ही जी इमारत दिसते आहे तुम्हाला ती अतिशय सुखसुविधा, अत्याधुनिक सुविधायुक्त असं हॉस्टेल तयार होते. अर्थात हॉस्टेल म्हणता येणार नाही, गुरुकुल तयार होत आहे इथं, मौनी गुरुकुल तयार होत आहे. क्षात्र जगद्गुरु विद्यालयांचे जे काही विचार आहेत आदरणीय श्रीमंत संजयदादा बेनाडीकर सरकार यांच्या माध्यमातून हे सगळं तयार होत आहे आणि त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन, क्षात्र जगद्गुरु महाराजांची प्रेरणा घेऊन इथे हे शैक्षणिक कार्य सुरू आहे. हा पाऊस मित्रांनो आलेला आहे, हा निसर्गाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. त्यामुळं आता पावसाची जाण्याची प्रतीक्षा करण्यापेक्षा त्याचं स्वागतही आहे, कारण त्याच्यावर निसर्ग आणि शेतकरीही पोसला जातो.
सकाळी 5 वाजल्यापासून व्यवस्था करण्यासाठी सज्ज असलेली ही मंडळी आहेत शिक्षकेतर कर्मचारी अंतर्गत. विष्णुदादा खोत हे सगळे ते 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ती तयार करत आहेत. आणि हा माजी विद्यार्थी आहे ज्ञानेश्वर कोरे, हा इथं भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी आलेला आहे. अर्थात आम्ही माजी विद्यार्थ्यांना सुद्धा असं काही ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यांची भरती करण्याचा प्रयत्न करत आहोत. लाखो रुपये खर्च करून घेण्यापेक्षा इथंही कमवा आणि शिका या दृष्टीनं त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं सुविधा दिली जाते. वा, छान. पायलट हा रुबाब जर बघितला तर अंगावर शहारे येतात, असे हे पायलट आहेत. हा, तर मित्रांनो हे बघा, सांस्कृतिक विभाग जो आहे जिमखान्याचा, हे बुके आहेत. आता तुम्ही म्हणणार हे बुके इतक्या सकाळी आणलेत कसे आणि हे वेगळे कसे काय दिसत आहेत? तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं की आपली शाळा निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं इथल्या निसर्गातीलच वेगवेगळ्या वनस्पतींचा, फुलांचा वापर करून हे बुके तयार करण्यात आलेले आहेत. हे बघा, हे जे आहेत ना, हे इथल्याच सगळ्या वनस्पतींचा वापर करून हे बुके तयार केलेले आहेत. अर्थात जे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे, प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात येणार आहे, तर त्या निमित्तानं हे बुके इथल्याच सांस्कृतिक विभागानं केलेलं आहे. अर्थात सांस्कृतिक विभाग.
आदरणीय एडी कांबळे सर, काका ज्ञानेश्वर, संजू मामा ही सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत आहेत आणि पाऊस थोड्या काळात गेलेला आहे. पायलट त्यांचं स्वागत करत आहेत. त्यासाठी पावसातून हा उपक्रम करण्याचा योजलेला आहे.
तर मंडळी, माझ्याबरोबर हे आमचे शेळोलीचे मामा आहेत बरं का, 73 वर्षाचे आहेत आणि 73 वर्षामध्ये त्यांनी बघूया आता काय काय नेमकं आपल्याला ऐकायला मिळते. मामा, तुमची शाळा किती झाली?
माझी शाळा दुसरी झाली.
बर.
73 वर्ष मला झाली.
हा.
मी केव्हाही झेंडा चुकवलेला नाही.
अरे बापरे. तर या मामानं 73 वर्षामध्ये दुसरीची शाळा शिकली आणि त्याच्यानंतर कधीही या मामानं झेंडा म्हणजे झेंडावंदन चुकवलेलं नाही आहे. असंही मामा आमच्याकडं असल्यापासून कित्येक वर्ष इथं या कार्यक्रमानिमित्त येतात. तर या देशप्रेमाला, या देशभक्तीला सलाम. चला पुढचा उपक्रम बघूया आपण. झेंडावंदनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता व्यासपीठाचा कार्यक्रम सुरू होतोय. आणि हे NCCचे आमचे गुणवंत विद्यार्थी ते इथं बसलेले आहेत. हा कार्यक्रम इथं होतोय. हे आमचे इयत्ता 10वीचे आणि काही NCCत नसलेले 9वीचे विद्यार्थी. हा इथं हा व्यासपीठाचा कार्यक्रम होतोय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण गेले बराच वेळ हा कार्यक्रम आपण पाहत होतो. श्रीमंत क्षात्र जगद्गुरू विद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं, विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात आलेलं होतं आणि हा कार्यक्रम आता संपलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आणखीन काही तुम्हाला जर सुचवायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सुचवा. धन्यवाद. Thank you.